गेल्या 9 वर्षात देवळाली शहराची झालेली अधोगती येत्या 3 तारखेला महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे. त्यानंतर येत्या 5 वर्षात विकास काय असतो हे देवळाली प्रवरा शहरात दाखवून देऊ, असा ठाम विश्वास श्रीरामपूरचे आमदार हेमंत ओगले यांनी व्यक्त केला आहे. देवळाली प्रवरा नगरपालिका निवडणुकीतील महाविकास आघाडीचे उमेदवार प्रचार नारळ शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संभाजीराजे कदम हे होते. व्यासपीठावर खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार हेमंत ओगले, शिवाजीराव ढवळे, सचिन गुजर, सुरेंद्र थोरात, दत्तात्रय कडू, उत्तम कडू, अरुण ढूस, नानासाहेब पठारे, बाळासाहेब खांदे, शरद वाळके, नानासाहेब कदम, ललित चोरडिया, कुमार भिंगारे, प्रकाश संसारे, कारभारी वाळुंज आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार ओगले म्हणाले की शहर विकासाच्या फक्त वल्गना केल्या जात आहेत. शहरात ग्रामीण रुग्णालय, पोलीस स्टेशन, महिलांचे स्वच्छतागृह, बस स्टँड व अतिक्रमण निघालेल्या लोकांचे पुनर्वसन या गोष्टी आम्ही करू. निधीची काळजी करण्याचे कारण नाही, असे ओगले यांनी सांगितले. खासदार भाऊसाहेब वाकचौरे म्हणाले की देवळाली प्रवरा शहरातील एकाधिकारशाही विरुद्ध सर्व गाव एकत्र झाले आहे आणि या एकीच्या बळावर महाआघाडीचे विजयी होतील. केंद्र सरकारच्या योजना देवळाली शहरासाठी देऊ, असेही ते म्हणाले. काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष सचिन गुजर म्हणाले की देवळाली शहरात सुरेंद्र थोरात आणि शिवाजी ढवळे नसते तर लोकांच्या घरावर नांगर फिरवला गेला असता. आमचे हिंदुत्व सर्वांना सामावून घेणारे, त्यांचे हिंदुत्व तुकाराम महाराजचे गाथा बुडवणारे आहे. आम्ही संकटात धावून येणारी माणसं आहोत. यावेळी बाळासाहेब खांदे, दत्तात्रय कडू, नानासाहेब कदम, ललित चोरडिया, नगराध्यक्षपदाचे उमेदवार कृष्णा मुसमाडे यांनी मनोगत व्यक्त केले. वैभव गिरमे यांनी सूत्रसंचालन केले तर चंद्रकांत कराळे यांनी आभार मानले आहेत. यावेळी सर्व उमेदवार, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.